सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन संस्थेत चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी चेअरमन अविनाश प्रकाश बोमड्याल, राहणार एकशे एक्कावन्न बाय तेवीस, रविवार पेठ, सोलापूर यांच्यासह चौदा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रथम वि विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन बप्पाजी छबुराव पवार यांनी या आरोपीविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित डी चोवीस ते एकतीस, भद्रावती कॉम्प्लेक्स, सोलापूर या संस्थेचे पदाधिकारी व इतर संबंधित लाभार्थी वरील एक ते चौदा यांनी आपापसात संगनमत करून एक एप्रिल दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस रोजीपर्यंत या आर्थिक वर्षात संस्थेमध्ये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस रुपये इतक्या रकमेचा गैरव्यवहार करून त्यातील रक्कम आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी वापरून त्याचा अपहार करून सदर संस्थेशी विश्वासघात करून फसवणूक केली. बाप्पाजी छबुराव पवार, प्रथम विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन, सहकारी संस्था विणकर, सोलापूर यांनी केलेल्या वैधानिक लेखापरीक्षणात ही गंभीर बाब त्यांच्या निदर्शनास आली. त्यानुसार बाप्पाजी पवार यांनी पोलीस ठाण्यात सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशनच्या पदाधिकारी व लाभार्थ्यांसहित चौदा जणांविरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींमध्ये चेअरमन अविनाश प्रकाश बोमड्याल, राहणार रविवार पेठ, संचालक सहदेव मणमंतू इप्पलपल्ली, राहणार सतराशे एकोणनव्वद दत्तनगर, श्रीहरी रामण्णा विडप, राहणार सोळाशे तीस कुचननगर, संचालक संजय भूमय्या कोंडा, राहणार तीनशे दोन भवानीपेठ, संचालक मनोहर पापय्या इगे, राहणार चौदाशे नऊ दाजीपेठ, संचालक यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, राहणार तेराशे वीस भद्रावती पेठ, संचालक सर्वेशाम शंकरराव येमूल, राहणार अकराशे चौऱ्याण्णव न्यू पाच्छापेठ, संचालक श्रीहरी हणमय्या इराबत्ती, राहणार एकशे सत्तावन्न साखरपेठ, संचालक व्यंकटेश बालाजी बोगा, राहणार अठराशे अडोतीस दत्तनगर वालचंद कॉलेजजवळ, संचालक लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, राहणार दोनशे एक वेणुगोपाळ नगर, संचालक वेणुगोपाळ केशव अंकम, राहणार जोडभावी पेठ, संचालिका कल्पना श्रीरंग रापोल, राहणार जोडभावी पेठ, संचालिका मंगम्माबाई कृष्णाहरी आडम, राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी आणि प्रभारी व्यवस्थापक रामचंद्र बालराज सामलेटी, राहणार पंधराशे अठ्ठावन्न दाजीपेठ यांचा समावेश आहे. जेलरोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घाडगे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.